मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Nashik महानगरपालिकेच्या सातपूर कॉलनीतील मनपा शाळा क्रमांक 28 जिजामाता शाळेमध्ये पालक शिक्षक संवाद महाअभियान संपन्न. नाशिक महानगरपालिका शिक्षण मंडळातर्फे सातपूर कॉलनी जिजामाता शाळा क्रमांक 28मध्ये शिक्षणमंत्री नामदार दादा भुसे, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाने आणि महानगरपालिका शिक्षणाधिकारी श्री BT Patil यांच्या प्रेरणेने पालक शिक्षक अभियान राबवण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साप्ताहिक सन्मान युगचे संपादक रवींद्र एरंडे होते. तर आपल्या मुलामुलींकडे लक्ष देताना अधिक सजगपणे लक्ष द्यावे असे आवाहन पत्रकार रवींद्र एरंडे यांनी आपल्या भाषणात केले. आपल्या महानगरपालिका विद्यानिकेतन शाळा क्रमांक 8च्या मुख्याध्यापिका छायाताई गोसावी, आशाताई सतारे, डीमार्ट फाउंडेशनच्या प्राची मॅडम, त्यांच्या सहकारी यांनी आपलं एक छान असं सूत्रसंचालन करतात की आपल्या सर्वांचे आवडते सुरेश खानबाने सर, उपस्थित सर्व माझ्या पालक बंधू भगिनींनो, मी पत्रकार आहे, सरांनी सांगितलं, त्यामुळे मी तुम्हाला काल्पनिक गोष्टी सांगणार नाही. जे समाजात दिसते ते बघत असतो आणि त्यातली काही गोष्टींशी मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. मोजून 10च मिनिटं घेणार आहे, फक्त 10 मिनिटं. 10 मिनिटं जर माझा जो संवाद आहे हा महासंवाद जर आपल्याशी झाला आणि त्यातून सुसंवाद निर्माण झाला तर मला खूप आनंद होईल. मोबाईल हा व्हिलन आहे का? मोबाईल हा खलनायक आहे का? आपण आपल्या स्वतःच्या चुकांचं, म्हणजे आपण शिक्षकांच्या चुकांचं, पालकांच्या चुकांचं, विद्यार्थ्यांच्या चुकांचं सगळं खापर आपण त्या मोबाईलवर टाकतो का? हा प्रश्न सर्वप्रथम आपण आपल्या मनाला विचारा आणि आईनी पहा, आईनी आत्मपरीक्षण करा की आपण मोबाईल किती वेळ खेळत असतो. वडिलांनी विचार करा की आपण काम सोडून गेम किती खेळत असतो, तीन पत्ती किती खेळत असतो. सर्वप्रथम आपण घरामध्ये जर आपल्या मुलांवर संस्कार करायचे असतील तर त्याची सुरुवात आपल्यापासून व्हायला पाहिजे. चार गोष्टी सांगतो. सातपूर कॉलनीमध्ये कायनॅटिक फिरते मॅडम. त्या कायनॅटिकवर इयत्ता 9वीचा मुलगा असतो आणि त्याच्या पाठीमागे चार मुलं असतात. एक कायनॅटिक असते, इयत्ता 9वीचा मुलगा आणि त्याच्या पाठीमागे त्याच्याच वयाचे 9वीची मुलं असतात आणि चार मुलं त्या गाडीवर फिरत असतात. सर्वप्रथम मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, आपल्याला आपली मुलं स्वस्थ झाली आहेत काय? जर 9वीचा मुलगा, वय वर्ष 13-14 सर, तो जर चार मुलांना घेऊन फिरत असतो, स्वतःबरोबर बाकीच्या तीन पालकांच्या मुलांचाही जर जीव गेला तर काय करणार आहे?
म्हणून विचार करा की सर्वप्रथम आपण आपल्या मुलांना 13-14व्या वर्षी गाडी देणं महत्वाचं आहे का? नंबर 2, मी नावानिशी सांगणार आहे. एका शाळेमध्ये 8वीची मुलगी, शिक्षक शिकवत होते. शिकवत असताना अचानक मोबाईलची रिंग वाजली. मोबाईलची रिंग वाजल्यानंतर कोणाची वाजली, कोणाची वाजली करता करता कोणीच कबूल होईना. शेवटी पुन्हा एक रिंग आली तर ती 8वीच्या मुली वर्गातल्या त्या मुलीच्या दप्तरातून वाजलेली होती. मोबाईल अलाउड नव्हता, तरी सुद्धा त्या मुलीकडे मोबाईल होता. पालकांना बोलवलं, पालकांनी सांगितलं आम्ही मुलीला मोबाईल दिलेला नाही. मग विचार करा, हा मोबाईल त्या 8वीच्या मुलीला कोणी दिला, कोणी दिला, हा विचार करणं महत्वाचं आहे. नंबर 3, अशोकनगर येथे पुन्हा एकदा तेच वय आहे, 8वी 9वी, हे 10-12 मुलं एकत्र जमलेली होती. त्यांच्याकडे गॅस होता, एखादा वाढदिवस होता आणि वाढदिवस साजरा करताना एक टेबल मांडला त्यांनी छोटासा, वाढदिवस साजरा करत होते आणि एकाने काड्याची पेटी पेटवली आणि गॅसवर असा मस्तपैकी असा फिरवत होते, वाढदिवस साजरा करत होते. मी शूटिंग केलं, त्याची बातमी दाखवली आणि त्याच्यानंतर सगळे पालक माझ्या ऑफिसला आले आणि पहिला तो व्हिडिओ डिलीट करा असं मला म्हटले. म्हणे का? म्हणजे मुलांची बदनामी होते म्हणे, मुलं वर्गात जात नाही, मुलं शाळेत जात नाही. तुमचं जवळजवळ 10,000 लोकांनी ते सगळं व्हिडिओ पाहिल्यापासून आम्हाला सारखे लोक बोलतायत, नातेवाईक बोलतायत, हे बोलतायत. मग ते त्यापैकी एका पालकाला म्हटलं, तेव्हा तुला अक्कल नव्हती का? आपल्या मुलाचा वाढदिवस जर साजरा होत असेल, त्या मुलाच्या अंगावर काहीतरी ते केक टाकताय, हे टाकताय, मुलगा एकदम कसा तरी एकदम भिकाऱ्यासारखा घरात आलेला आहे, त्यावेळी मुलाला दोन कानाखाली आवाज करता आला नाही का? लक्षात ठेवा, ज्यावेळी मुलं चुकतात त्यावेळी त्यांना कानाखाली आवाज केला पाहिजे आणि ज्यावेळी मुलं काहीतरी शौर्य गाजवतात, काही बक्षिसे मिळवतात, त्यांचं कौतुकही केलं पाहिजे. एखादा मुलगा छानपैकी पेन्सिल घेऊन येतो, एखादं बक्षीस घेऊन येतो, मला हे बक्षीस मिळालं, मला ते बक्षीस मिळालं, मी आज शाळेत पाठांतर केलं, आणि मुलगा आपला आपला वडील आपल्या मोबाईलमध्ये असतात. अरे विचारा ना त्याला की तू काय केलं नेमकं की तुला हे बक्षीस मिळालंय, 100 मुलांमधून तुला बक्षीस मिळालेलं आहे. चौथा मुद्दा आहे, चौथा प्रसंग आहे मित्रांनो, सातपूर कॉलनीतली शाळा आहे. एक दिवस त्या शाळेतून असा धूर आला, त्या बाथरूममधून मॅडम, त्या बाथरूममधून धूर आला. मला एका पालकाने फोन केला, अहो त्या बाथरूममधून धूर येतो. तिथे गेलो तर पुन्हा नववीच्या मुली, 9 मुली सिगारेट पित होत्या.
तिथं गेल्यानंतर नववीच्या मुली सिगारेट पित होत्या. शेवटी पालक एकत्र आले, सगळ्यांनी विनंती केली की कृपया बातमी दाखवू नका, मुलींशी संबंधित आहे. मी म्हटलं ही बातमी दाखवायला आलो नाही, परंतु हे जे चाललंय तर तुम्ही आहात कुठं? जर एक मुलगी सिगारेट आणते कुठून तरी आणि बाकी 9 मुली तिच्याबरोबर ते सगळं त्या एन्जॉय करतात. कुठल्याही या अमेरिकेच्या, जपानच्या, चीनच्या, रशियाच्या, झेकोस्लोवाकियाच्या कहाण्या नाही, या सातपूर आणि सातपूर कॉलनीतल्या कहाण्या आहेत, अशोकनगरच्या कहाण्या आहेत. एक लक्षात ठेवा, सण सगळे साजरा करणं खूप महत्वाचं आहे. मकर संक्रांती साजरी करा, वट सावित्री पौर्णिमा साजरी करा, दसरा साजरा करा, दिवाळी साजरा करा, परंतु त्या दिवशी तुमच्या मुलीचे सेल्फी दुसऱ्या मुलाच्या बरोबर जात असतील, एखाद्या कोपऱ्यात एक मुलगी उभी असते छानपैकी नऊवारी नटून आणि मुलगा सेल्फी काढत असतो, लक्षात ठेवा की तुमच्या मुलीचं आयुष्य पुढं काय होऊ शकेल हा विचार केलाय का? मुलगी नटून थटून जाते कुठे? सर्वात महत्वाचा, पुरुष असो, पालक असो किंवा महिला असो, आपल्या मुलाचे, आपल्या मुलीचे मित्र कोण, मैत्रिणी कोण, विचार करा. की आपल्याला खूप सजगपणे हे केलं पाहिजे. प्रत्येक वेळी मोबाईल हा दुश्मन नाही, मोबाईल हा खलनायक नाही. सरांनी सांगितलं की मोबाईलमध्ये खूप छान छान पद्धतीने आपल्याला त्याचा वापर करता येऊ शकतो. यंत्र कोणतंही खलनायक नसतं, त्याचा वापर कसा करणं महत्वाचं आहे. वापर काय करतो, आपली मुलं मोबाईलवर काय पाहतात.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.